नमस्कार मी इथे दोन तवसाच्या काकड्या घेतल्या तवसाच्या काकड्या दिसायला अशा असतात तुमच्याकडे जर ह्या काकड्या नसतील तर तुमच्याकडे असे गावठी काकडी असेल किंवा बघा अशा रंगाचे जे काकडे मिळते ना ती काकडी असेल ना तरी सुद्धा चालेल जे काकडे तुमच्याकडे असेल त्या काकडीने तुम्ही रेसिपी करू शकता पण शक्यतो जर तवसाची काकडी असेल तर ती घेतली तर अतिउत्तम इथे मी काकडीची साल काढून घेतली आणि काकडी किसून घेतलेली आहे काकडीमध्ये जर जून अशा बिया असतील तर त्या तुम्ही काढून टाका ज्या वाटीने आपण काकडीचा केस घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी एवढा पाणी घालून घ्यायचं आहे पाणी घालून आपल्याला हा काकडीचा केस शिजवून घ्यायचा आहे चांगला असा एका आपण काकडीचा केस शिजायला ठेवलाय तर एका साइड ला आपण रोजच्या वापरण्यातला अर्धी वाटी मी तांदूळ घेतलाय तुमच्याकडे जो रोजच्या वापरण्यामध्ये तांदूळ असेल तो तांदूळ तुम्ही अर्धी वाटी एवढा घ्या तांदूळ धुवून ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या तांदूळ धुवून झाला चा की चार वाटीने आपण तांदूळ घेतोय त्याच वाटीने मी पाच वाट्या एवढं पाणी घालून घेते तांदूळ शिजण्यासाठी तुमचा तांदूळ जुना पाणी घालून घ्या पाणी कमी जास्त लागू शकतं तांदूळ चांगला मौसूत असा खिरीसाठी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आज आपण पितृपक्ष थालीमधील दोन ज्या महत्वाच्या रेसिपी आहेत त्या म्हणजे काकडीचे वडे आणि तांदळाचे खीर तेच आज आपण इथे करणार आहोत ढ्याच्या एका बर्नर वरती आपण काकडीचा खीर शिजायला ठेवलाय दुसऱ्या साइडला आपण हे तांदूळ खिरीसाठी शिजायला ठेवणार आहोत तांदूळ इथे शिजत आहे तोपर्यंत आपण वड्यांसाठी पीठ तयार करूया ज्या वाटीने आपण काकडीचा केस घेतला त्याच वाटीने एक वाटी एवढं मी तांदळाचं पीठ घेतलंय तांदळाच्या पिठामध्ये छान मऊ सुत वडे होण्यासाठी आपल्याला इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडे अगदी छान मऊसूत होतात अजिबात ते कडक किंवा चिवट होत नाही इथे आता मी गव्हा तांदळाच्या पिठामध्ये गव्हाचं पीठ आणि मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे जरी गोडाचे वडे असले सुद्धा आपल्याला वड्याच्या पिठामध्ये मीठ घालून घ्यायचंय मीठ घालून आणि गव्हाचं पीठ हे मी आता तांदळाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलंय आपले इथे काकडीचा केस सुद्धा चांगला मौसूत असा शिजलेला आहे तुम्ही इथे बघू शकता आता आपल्याला ह्यामध्ये गुळ घालून घ्यायचा आहे गॅस मी ते एकदम कमी ठेवलेला आहे आणि एक वाटी एवढा मी बारीक करून घेतलेला गुळ आहे तो घालून घेते गुळ तुम्हाला वडे कितपत गोड आवडत असतील त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता जास्तीचे गोड वडे काकडीचे आवडत असतील तर सव्वा वाटी एवढा गुळ घालून घ्या गुळ घालून आपल्याला फक्त तो मिक्स करून विरघळून घ्यायचा आहे बाकी आता आपली काकडी ही शिजलेलीच आहे गुळ घातल्यावरती आपल्याला जास्त शिजवायचं नाही फक्त गुळ आहे तो आपला वितळला पाहिजे तुम्ही इथे बघू शकता गुळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे अजिबात कुठेच आपला गुळाचे खडे दिसत नाही अगदी छान एक जीव असा हा काकडीच्या किसामध्ये गुळ झालाय गुळ विरघळला की गॅस बंद करून घ्यायचे आणि गरम गरमच हे मिश्रण आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे थोडं थोडं करून घालायचं मी अर्ध असं मिश्रण पिठामध्ये घालून मिक्स करून घेते अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे तुमचं पीठ कमी झालं किंवा काकडीचा केस थोडासा जास्त जरी झाला तर तुम्ही एक्स्ट्राचं दुसरं पीठ घालू शकता किंवा कमी झाला तर थोडंसं गरम पाणी सुद्धा तुम्ही घालून पीठ मळू शकता इथे आता तुम्ही बघाल तर सगळा केस आहे तो मी काकडीचा घालून घेतला मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ते, ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे अजिबात तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी सुद्धा घालावं लागणार नाही किंवा पीठ सुद्धा घालावं लागणार नाही काकडीच्या किस पाण्यासकट काकडीचा काकडीच्या घेतला होता आणि एक वाटी त्यामध्ये पाणी घातलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपण पीठ घेतलं आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तुम्ही कोणती घरातली वाटी पेला ग्लास घेऊन ह्या प्रमाणात तुम्ही वडे करू शकता अगदी काकडीचा केस आपण छान असा ह्या पिठामध्ये मिक्स करून घेतलाय गरम आहे त्यामुळे मी पलित्यानेच मिक्स करून घेतला थोडीशी जास्त अशी वाफ निघून गेली आता हलक असं गरम आहे हाताला चटके लागत नाही मोड बघा चांगली अशी मोड बांधली जाते म्हणजे आपलं हे पाण्याचं प्रमाण जे पिठासाठी घेतलेले आहे ते अगदी योग्य आहे आपल्याला पीठ आता मळून घ्यायचंय पीठ मळताना चांगलं रगडून असं मळून घ्यायचं आपलं पीठ इथे मळवून झालं अगदी छान मऊसूद असं आपण इथे पीठ मळवून घेतलेलं आहे वड्या करण्यासाठी पीठ अजून हलक असं गरमच आहे आपल्याला हे पीठ मळवून झालं की पंधरा मिनटं तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर साकून ठेवा जास्तीचा असेल तर अर्धा तास झाकून ठेवलं तरी सुद्धा चालेल म्हणजे वड्याचं पीठ अगदी छान असं फुलून येतं अर्धी वाटी ओलं खोबरं थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला फिरवून फिरवून आहे खिरीचे तांदूळ आहेत ते सुद्धा तुम्ही बघाल तर अगदी असे शिजले गेलेले तुम्ही पाहू शकता तांदूळ आपल्याला खिरीसाठी शिजवून घ्यायचे तांदूळ शिजले की त्यामध्ये मी ते एक वाटी एवढा गुळ घालून घेतला गुळ घालून आपल्याला मिक्स करून आहे घ्यास इथे मी कमी ठेवलेला आहे ही खीर अगदी चवीला अप्रतिम अशी लागते तुम्ही इथे असं जर किसलेलं खिरीमध्ये खोबरं घातलं तर ते खायला तात्याखाली थोडस चरचरीत असं लागतं पण तेच खोबरं मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून ती घालून घेतली त्यामुळे हे खोबरं खिरीमध्ये अगदी एकजीव असं होत आणि खीर चवीला खूप छान लागते इथे आता गुळ घातल्याच्या नंतर गुळ मिक्स करून त्यामध्ये मी मिक्सरला फिरवलेलं खोबरं सुद्धा घालून घेतलं आपल्या रंग छान यावा यासाठी मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतली तुम्हाला हळद घालायची नसेल नाही घातली तरी सुद्धा चालेल पण हळद घातल्यामुळे खिरीला रंग छान ऐकतो जशी पितृपक्षाच्या थालीमध्ये खीर असते अगदी परफेक्ट खीर मी तुम्हाला इथे करून दाखवलेली आहे तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीमध्ये पितृपक्षाच्या थालीमध्ये खीर केली जात असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका गूळ खोबऱ्याचा पीस घालून खीर जास्त शिजवायची नाही अगदी दोन मिनिटच फक्त शिजवून घेतली शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पावडर ड्रायफ्रूट घालून आहे वेलची पावडर मी घालून घेतली पण ती क्लिप आहे ती स्किप झालेली आहे त्याबद्दल क्षमा असावी तुम्ही वेलची पावडर घालून घ्या तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालून घ्या वेलची पावडर ड्रायफ्रूट घालून आपल्याला आता ही जास्त शिजवायची नाही एकच उकळी आले की आपल्याला घ्यास बंद करून घ्यायचा आहे खीर बघाल तर ही एक अशी सैल आहे थंड झाल्यावरती अजूनही थोडी खट्ट अशी होते पितृपक्षाच्या थालीमधले ही खीर जास्त सैल करत नाही तर ती खट्ट अशीच असते खीर झाले घ्यास बंद करून घेतलेला आहे आता आपण वडे करायला घेणार आहोत मी तुम्हाला इथे सांगेल की आपण ह्या खिरीमध्ये ड्रायफ्रूट घातले पण ड्रायफ्रूट जर घालायचे नसतील ना तर आपले खोबऱ्याचे तुकडे वरचा जो भाग असतो ना तो काढून टाका पातळ असे लहान लहान काप करून ते जरी खिरीमध्ये घातले तर ती खीर सुद्धा सवीला अप्रतिम लागते पीठ हलकं असं गरम असतानाच आपण मळून घेतलं त्यामुळे तुम्ही बघितलंच असेल डब्याला पाणी जमा झालेलं तुम्हाला दिसत असेल यावरूनच समजेल की हलकं असं गरम असतानाच हे पीठ मी चांगलं रगडून मळून घेतलं अगदी मऊसूत असं आपलं इथे पीठ तयार झालंय आपल्याला गोळे करून घ्यायचे गोळे करताना लहान मोठे तुम्हाला ज्या साईज मध्ये वडे करायचे त्या साईज मध्ये तुम्ही गोळे करून घ्या वडे करताना वडे जास्त जाड थापू नका व जास्त मोठेही करू नका गोळे करून झाले की शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते असंच न ठेवता त्याला आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे म्हणजे आपलं पीठ कडक होणार नाही असंच ठेवला तर ते पीठ कडक होण्याची शक्यता आहे इथे आता आपण वडे थापण्यासाठी मी तेलाची पिशवी अशी कट पट तेला करून घेतली तिचे चार तुकडे करून घेतले म्हणजे आपले पटापट असे वडे जास्तीचे थापून होतील तुम्ही केळीचे पान घेऊ शकता हळदीचं पान घेऊ शकता किंवा कोणताही पॉलिथीन पेपर घेऊन तुम्ही वडा थापू शकता त्याला तेलाचा किंवा पानाचा हात लावून वडा थापून घ्या किंवा कॉटनचा पातळ कपडा घेऊन तो ओला करून त्यावरती सुद्धा तुम्ही वडा थापू शकता वडा सगळी करून असा एक सारखा थापून घ्यायचा आहे वडा तुम्ही तर मी अजिबात जास्तीचा एकदम पातळी थापलेला नाही तुमच्याकडे पितृपक्षाच्या थालीमध्ये असे भोपवाले वडे करत असतील तर तसे वडे सुद्धा तुम्ही करू शकता मध्ये बोटाने त्याला होल करून घ्या आता आपण हा दुसरा अजून एक वडा करणार आहोत मी दुसरा पेपर सुद्धा असा कट करून ठेवले नव्हता तोच एक घेतलेला आहे असा सगळीकडून एक सारखा वडा थापून घ्यायचा म्हणजे कुठे झाड पातळ होणार नाही एकसारखा असा थापला जाईल तेल चांगलं कडकडीत कर, गरम करून घ्यायचंय गॅस मी इथे वडा तळण्यासाठी पोटाश ठेवलेला आहे गॅस बारीक करून वडे तळू नका वडे तेलकट होतील आणि व्यवस्थित फुगणारही नाही तुम्ही बघाल तर आपला हा वडा अगदी छान टम असा फुलून आलेला आहे वडे तळताना जास्त सारखे सारखे उलट पलट करू नका त्यामुळे सुद्धा त्याला थोडं जरी छिद्र पडलं तरी सुद्धा वडे तेलकट असे होतात छान सोनेरी रंगावरती वडा तळून घेतला हा वडा आहे त्याला मी गोल केलेला नाही तो वडा सुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते वरून असं तेल घालत राहायचं आहे आणि आपल्याला छान हा सोनेरी रंगावरती वडा तळून घ्यायचा आहे आपला हाही वडा तुम्ही बघाल तर अगदी छान टम असा फुलून आलाय तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये वडे करत असतील त्या पद्धतीमध्ये तुम्ही वडा करून घ्या भोकवाले किंवा असे प्लेन वडे तुमच्या आवडीनुसार इथे आता मी सगळे वडे तळून घेतले आपण जे पीठ होतं त्याच पीठामध्ये माझे पंचवीस एवढे वडे झालेले आहेत इथे आपली तांदळाची खीर आणि वडा तयार आहे मी तुम्हाला हा भोकवाला वडा तोडून दाखवला तुम्ही बघाल तर अगदी छान पातळ झालाय मऊसूद झालाय अजिबात कडक चिवट वाटण आपले वडे झालेले नाही अगदी ही दुसऱ्या दिवशी खाल्ला तरी छान मोसूत असेच राहतात दुसरा वडा सुद्धा मी तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे वडे गरम आहेत तुमच्याकडे भूकवाले वडे किंवा प्लेट वडे जसे तुमच्या पितृपक्षाच्या थालीमध्ये तुमच्याकडे वडे करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही वडा करू शकता सगळेच वडे अगदी तुमचे छान टम असे फुलून येतील आज आपण पितृपक्ष थालीमधील दोन महत्त्वाच्या रेसिपी पाहिल्या रेसिपी आवडल्या असतील लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच येणाऱ्या पारंपरिक नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद